नेक्स्ट मी तन्वीताईंना विनंती करते, त्यांनी आपला अभिप्राय व्यक्त करावा.
माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व पाहुणे मंडळी आणि इथे उपस्थित सर्व पाहुणे तसेच आमचे कर्मचारी आणि सर्व विद्यार्थिनींना नमस्कार. नमस्ते. तर ताईंनी बऱ्यापैकी तुम्हाला मुलींना माहिती दिलेली आहे की हे पुस्तक कसं आहे. या पुस्तकाचा तुम्हाला निश्चितच परीक्षेसाठी उपयोग होणार आहे. परीक्षेला रायटरला सांगताना मदत होणार आहे. कधी कधी कशी होते की आपली जी संगीताची भाषा आहे तर ती वेगळी असते डोळसमध्ये, डोळस असल्यामुळे तर ती सांगताना तुम्ही जे सांगताय ते त्यांना कधी कधी आकलन होत नाही आणि पेपर लिहिताना त्यामुळे अडचण येत असेल रायटरना, तर त्यामुळे पण आपले मार्क कमी होत असतील. पण आता हे पुस्तक जे तुम्हाला ते खूपच मदत करणार आहे सरांचं आणि त्याचा फायदा परीक्षेसाठी होणार आहे. कशा प्रकारे आपल्याला रायटरला सांगायचं आहे हे सुद्धा तुम्हाला आता ते पुस्तक वाचून कळणार आहे. तर सगळ्यांनी या पुस्तकाचा लाभ घ्यायचा आहे आणि सरांची खूपच मेहनत आहे. आता सर म्हटले तर सरांबद्दल ॲक्च्युली मी इथे आल्यावर त्यांची ओळख झालेली आहे, पण मला इथे आल्यावर कळलं की आमची जरा जास्तच जुनी ओळख आहे. म्हणजे माझे वडील आणि सर एकत्रच नोकरीला होते सिमेन्स कंपनीत, तर तेव्हापासून ते मित्र आहेत आणि हे मला इथे आल्यावर कळलं आहे. आणि सरांनी खूप म्हणजे तेव्हापासून त्यांची जी धावपळ आहे ती आताही त्यांचं कार्य थांबलेलं नाही आहे, ते आपल्यासाठी सगळ्यांसाठी कार्य करतायत अविरत. त्यासाठी सरांना अजून मेहनतीसाठी शुभेच्छा आणि thank you sir की हे खूप छान सुंदर पुस्तक तुम्ही शाळेला दिलेलं आहे. आमच्या मुलींना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर खूप खूप आपले आभार.